Good morning, कसे आहात सगळे? सध्या T20 world कपचं वार्तांकन करत असताना मला खूप जणांनी प्रश्न विचारला की अहो बाकी सगळं दाखवताय, अमेरिकेतलं घर कसं असतं ते दाखवा की. आज जरा तुम्हाला माझे मित्र आणि मैत्रीण निलेश आणि तृप्ती म्हात्रे यांचं घर दाखवतो. न्यू जर्सी भागात हे घर आहे. चला त्या घराचाच फेरफटका तुम्हाला करवतो. लँडिंग नंतर घरात एंटर केलं की हा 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 हा, त्याच्यात तुम्हाला भारतीय पण दिसायला लागतं. अमेरिकेतली घरं ही छोटी नसतात. जे लोक खास करून इथं येऊन कष्ट करून मोठे झालेले आहेत, खूप वर्ष इथं घालवले आहेत, त्यांचं घर असं ऐसपैस असतं. कारण डायनिंग टेबल जसं असतं तसंच एकदम मोठी लिव्हिंग रूम आणि त्याला जोडून हे असं किचन पण असतं. हे बघा, हे बघा, हे बघा, हा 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 हा. आणि खरी मजा जी असते, मी बेडरूम वगैरे दाखवत नाही, परंतु खरी मजा ही बॅकयार्डमध्ये असते. Hello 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 hello, no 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 no. हे बॅकयार्ड असतं, हे बॅकयार्ड, हे बघा, असं ऐस पैस मोठं बॅकयार्ड असतं आणि त्याच्यामध्ये हिरवळ असते, बसायची छान जागा असते आणि हे असं सिटआउटसुद्धा असतं. या सिटआउटवर आम्ही काल मस्त खानावळ केली, त्यामुळे तुम्ही दोघं इकडे या, या बाजूला या, या बाजूला या. तृप्ती आणि निलेश, कसे आहात तुम्ही?
एकदम मजेत, एकदम मजेत. तुम्ही आलात बरं वाटलं.
किती किती वर्ष आली निलेश इकडे येऊन?
आम्हाला 10 वर्ष झाली.
नाही, इथे नाही, घराबाहेर, म्हणजे out of comfort zone जाऊन किती वर्ष?
हां, out ऑफ इंडिया 24 वर्ष.
आई शपथ. आणि दोघंही मुंबईचे?
दोघंही मुंबईचे.
तू कुठला आहेस निलेश?
गोरेगाव.
आणि तू?
मालाड.
अरे वा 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 वा. आणि जे भारताबाहेर फिरला म्हणजे ते कुठं फिरला?
आम्ही 8 वर्ष युरोपला होतो, स्वित्झर्लंडला.
हा,
आणि 6 वर्ष आम्ही एशियामध्ये होतो, हाँगकाँग आणि चायना.
हा, बर बर. म्हणजे स्विस बँकेत खातं उघडलं आणि मग इकडं आला.
आणि मग एशियामध्ये जाऊन मग इथे USला आलो.
काय ग, मला एक सांग, बाकी याचं काम वगैरे मला खूप कौतुक आहे, पण हे क्रिकेट प्रेम काय म्हणायचं याला?
हां. हो, बघा ना, म्हणजे क्रिकेट माझी सौतनच आहे, असंच आहे.
<laughs> पण ते असं मराठीत एक सिनेमा होता तृप्ती, माहितीये तुला, सवत माझी लाडकी, तशातला हा प्रकार आहे.
<laughs> तर हं, हं, हं. हो, बरोबर आहे. बरोबर आहे.
कारण मॅचला तू सुद्धा अगदी नटून थटून निघाले, दोघेही अगदी छान टी शर्ट वगैरे घालून निघाले.
हो, हो. <laughs> हो, इम्पोर्टंट मॅच आहे त्यामुळे जायलाच पाहिजे.
हा, अगोदर पाहिली का इंडिया पाकिस्तान मॅच?
नाही, इंडिया पाकिस्तान मी नाही पाहिली आहे.
हा हा.
म्हणजे स्टेडियममध्ये नाही पाहिली आहे. बाकी घरी असं लोकांना बोलवून आणि फायनल्स आहे, हे आहे, ते आहे, तर मग आम्ही खूप मजा करतो एकत्र मिळून.
बर बर.
पण लेले साहेब, तुम्ही आलात, खूप बरं वाटलं. म्हणजे आपली जी मैत्री आहे.
अरे नाही, पण तू तर कित्येक मॅचेस पाहिलेले आहेत.
हो, येस.
हा. हा जो माझा मित्र आहे, काम बीम करतो, पण वेडा वाकडा खेळाचा शौकीन आहे. वेडा वाकडा, मी तुम्हाला सांगतो, विश्वास ठेवा माझ्यावर, कारण खूप खेळ तो बघतो, फॉर्म्युला 1 बघतो, विम्बल्डन बघतो, क्रिकेटच्या मॅचेसला तर असतोच असतो. त्यामुळे काय सुंदर घर आहे तुमचं, मेहनतीने उभारलेलं.
Thank you, thank you, thank you,
त्यामुळे हे लोकांना आज बघायची इच्छा होती की अरे बाबा इकडचं घर कसं असतं, त्यामुळे फक्त हे घर दाखवलं. क्या बात आहे.
thank you.
Thank you, thank you.
Thank you, thank you. मजा आली तुमच्या बरोबर गप्पा मारून.
अरे येतेच, मित्रमैत्रीण भेटतात तेव्हा मजा येतेच. Sunandan Lele, New Jersey, New York, America. Nilesh आणि तृप्ती म्हात्रेचं घर दाखवण्यामागं एकच उद्देश होता की कसं त्यांनी आपलं घर मनापासून जपलेलं आहे. अर्थातच जगभर काम करून, मेहनत करून त्यांनी हे आपलं मनातलं घर हे इथं न्यू जर्सीला वसवलेलं आहे. पण तसं बघायला गेलं तर तुम्ही काय आणि मी काय, आपल्या सगळ्यांची इच्छा असते की आपलं स्वतःचं घर असावं, स्वतःची वास्तू असावी. आणि वास्तू तथास्तू म्हणते ही गोष्ट मला 100% मान्य आहे. अमेरिकेमध्ये न्यूयॉर्कसारखं शहर सोडलं तर बाकी ठिकाणी फ्लॅट सिस्टीम ही त्या मानानं कमी आहे. प्रत्येकजण प्रयत्न करून सुरुवातीला छोट्या फ्लॅटमध्ये राहतो, पण नंतर चांगल्या वास्तूमध्ये म्हणजेच बंगल्यामध्ये स्थायिक होण्याचा प्रयत्न करतो. कारण अमेरिकेसारख्या देशामध्ये जमिनीची कमतरता अजिबात नाही आहे. इथली जी व्यवस्था आहे त्याच्यामध्ये ऐसपैस कॉम्प्लेक्स आणि त्याच्यामध्ये वसवलेले छान बंगले, मागं पुढं हिरवळ असा हा प्रकार असतो. मला कल्पना आहे या सगळ्या गोष्टी साध्य करणं हे सगळ्यांना तेवढंच सोपं नसतं, परंतु जर स्वप्न पाहिलं तर ते सत्यातही उतरतं. जर का तुम्हाला पुण्यामध्ये घर घ्यायचं असलं तर गंगोत्री होम्सकडे या पत्त्यावरती, या फोन नंबरवरती नक्की संपर्क साधा. कारण त्यांच्या खास करून पुण्यामध्ये कोथरूड भागामध्ये भरपूर अशा सुंदर स्कीम आहेत की जिथं तुमच्या मनातल्या घराचं स्वप्न साकारलं जाऊ शकतं. त्यामुळे जरूर स्वप्न बघा, कारण सचिन तेंडुलकर जसं म्हणतो, स्वप्न त्यांची सत्यात उतरतात जे स्वप्न बघतात आणि त्याचा पाठलाग करतात. तुमचंही घराचं स्वप्न साकारलं जाऊ शकतं, जसं निलेश आणि तृप्तीचं साकारलं गेलंय. Sunandan Lele, New Jersey, New York.